म्हातारी मेली, भावकी कामाला लागली. जाणती माणसं सल्ला देऊ लागली. लगेचच पाहुण्या रावळ्यांना निरोप गेला. फोनाफोन झाले. इकडं तिकडं दिलेल्या पोरी धावत पळत आल्या. धाय मोकलून झिंज सोडून रडू लागल्या. मेलेल्या आईच्या छताडावर डोकं आपटू लागल्या. पोरा सुनांनी डोळं सुजवून कार्यक्रमात भर घातली. पिढी मडकी व्यवस्थित तयार झाली. कौतुकाला श्रेयाला चार जण सरसावली. अग्नी दिली, कवटी फुटली, लोकांनी चपला घातल्या, आपापल्या मार्गाला लागली. दहाव्याला लोकांची संख्या वाढली. सावली दगड बघून बुडं टिकवू लागली. जे व्हायला नको होतं ते झालं. कावळ्यानं खाली यायला नाक मुरडलं. बहिणी भावानी मिळून म्हातारीला नमस्कार केला. काळ आला तरी सोबतीनं राहू असा व्यवहार झाला. कुणास ठाऊक म्हातारी का नाराज झाली. काठी आपटून कावळ्याला हाकलू लागली. उपाय म्हणून वाळकी गाय ओढत आणली. वेसनीला हिसका देत पुरणपोळी तिच्या तोंडात घातली. खोळंबलेल्या लोकांनी बुडा झाडाला तंबाखू थुकली. चांगली हवेची जागा बघून पंक्तीत बसली. बाह्या गुंडाळल्या, पंचपक्वानावर ताव मारला. पोटावरून हात फिरवत जोराचा ढेकर दिला. सांत्वन करून पाहुण्यांनी त्यांच्या वाटेला लागली. खरकट बाजूला सारत भावंडांनी हिशोबाची वही काढली. अंत्यसंस्काराचा आकडा चुकला म्हणून एकमेकांचे वादावाद लागली. वाटणीची तयारी झाली. एवढं कमी काय म्हणून बहिणीमध्ये पडल्या आणि भाऊ वाटा पत्राचं काय म्हणून विचारू लागल्या. आता तर भडका उडाला. तळपायाची आग मस्तकात गेली. सोबतीनं मिळून सर्व भावंडांना आपली आई बहीण काढली आणि खऱ्या अर्थानं बघा म्हातारी तिथंच मग मेली.